जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, DAGDU BHARKAD YouTube चॅनलचा आजचा आपला हा शंभरावा व्हिडिओ आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलचे ब्रीद जागर विचारांचा. ज्या ज्या बहुजन महामानवांनी, महानायकांनी, राष्ट्रपुरुषांनी आपल्या सर्वांच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी, प्रगतीसाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले, त्याग केला, बलिदान दिले, त्या सर्व महामानवांचा, महानायकांची, राष्ट्रपुरुषांची समतावादी, मानवतावादी, विज्ञानवादी विचारधारा व कार्यकर्तृत्व आपल्या सर्वांना समजावं, माहीत व्हावं, त्यानुसार आपण आचरण करून आपली प्रगती, उन्नती साधावी, यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल सुरू केले आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज दिसायला कसे होते याच्याविषयी माहिती बघणार आहोत. मुंबईचे इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्झेंडन हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजधानी रायगड किल्ल्यावर प्रत्यक्ष उपस्थित होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष बघितले आणि लिहून ठेवले की छत्र छत्रपती शिवाजी महाराज हे मध्यम उंचीचे म्हणजे साधारणतः साडेपाच फूट उंचीचे होते. त्यांचा रंग हा इतर मावळ्यांच्या तुलनेमध्ये गोरा रंग होता. त्यांचे नाक सरळ, टोकाला बाकदार होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य असायचे. त्यांची नजर तीक्ष्ण होती. त्यांच्या मिशा विरळ होत्या, तर दाढीही टोकदार होती. ते नियमितपणे व्यायाम करत असल्यामुळे त्यांचं शरीर पिळदार होते. त्यांच्याकडे तीक्ष्ण बुद्धिमत्ता असल्यामुळे त्यांच्या नजरेतून कोणीही सुटत नव्हतं. त्यांना माणसाची उत्तम पारख होती. त्यांच्यामध्ये निर्णय क्षमता होती. साहस आणि शौर्य हे गुण देखील होते. आणि अशाच प्रकारचं वर्णन कोस्मी दी ग्वार्द आणि थिवेनो यांनी देखील केलेले आहे. काही इंग्रज इतिहासकार छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना सिकंदर, हनिबल, सीझर यांच्याशी करतात. तर इंग्रज वर्तमानपत्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख पूर्वेकडील देशातील सर्वश्रेष्ठ मुत्सद्दी राजा म्हणून करण्यात आला आहे.